नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. CTETच्या परीक्षेसाठी ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही असणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत संपूर्ण मराठी व्याकरण. आणि आज आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत काळ व काळाचे प्रकार आणि त्याच्यावरचे MCQ प्रश्न. जर तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. CTET परीक्षा म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा हे तुम्हाला माहितीच आहे. आम्ही आमच्या या कोर्समध्ये तुम्हाला मिळवून देणार आहोत recording plus live lectures plus पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स जे PDF स्वरूपात तुमच्याकडे असतील ते तुम्ही प्रिंट करू शकाल आणि 50+ अधिक मॉक टेस्ट सोबतच पूर्ण अभ्यासक्रमाचे MCQ notes आणि या सगळ्याची फीज असणार आहे फक्त 3000 रुपये. जर तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही सोबत घेतले तर, आणि जर का तुम्हाला ते वेगवेगळे घ्यायचे असतील तर प्रत्येकी ते 2000ला पडतील. बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आता आपण बघूया भाषा 1 किंवा भाषा 2 याचा अभ्यासक्रम. तर तुम्हाला माहितीच आहे भाषा 1 आणि भाषा 2 हा अभ्यासक्रमामध्ये 30 प्रश्न असतात आणि ते 30 गुणांसाठी विचारले जातात. तर या भाषा याच्यामध्ये काय येतं तर 15 प्रश्न हे एक न पाहिलेला उतारा असतो आणि एक दुसरा उतारा हा गद्यावर किंवा नाटकावर किंवा एखादी कविता असते त्याच्यावर 15 प्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये आकलन, अनुमान, व्याकरण आणि शाब्दिक क्षमता यावर प्रश्न असते. यात गद्य उतारा असतो जो साहित्यिक असतो, वैज्ञानिक असतो, कथात्मक असतो किंवा चर्चात्मक असू शकतो. यामुळे आपल्याला या सगळ्यांची खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे, व्याकरण शिकावे लागणार आहे आणि व्याकरणाचे प्रश्न यात महत्त्वाचे ठरतात. आता आपण बघूया काळाचे प्रमुख 3 प्रकार. तर काळाचे प्रमुख 3 प्रकार आहेत वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. हे सगळ्यांनाच माहिती आहे. वर्तमान काळ म्हणजे काय तर क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडते आहे असे जेव्हा समजून येते तेव्हा त्या काळास वर्तमान काळ असे म्हणतात. क्रिया काय होत आहे, क्रिया आत्ता घडते आहे तेव्हा आपण समजतो की वर्तमान काळ आहे. उदाहरण, मी आंबा खातो, मी क्रिकेट खेळतो, ती गाणे गाते, आम्ही अभ्यास करतोय. तर हे सगळं काय आहे, हे वर्तमान काळात येते. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूया भूतकाळ. भूतकाळ काय असतं तर जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडून गेलेली असते, जेव्हा आपल्याला समजते की ही क्रियापद हे क्रिया पूर्वी घडून गेलेली आहे तेव्हा त्याला आपण भूतकाळ म्हणतो. जसं की राम शाळेत गेला, गेला तर गेला काय आहे, हा भूतकाळ आहे. मी अभ्यास केला, केला काय आहे तर हा भूतकाळ आहे. तिने जेवण केले, केले काय आहे तर हा भूतकाळ आहे. ती जेवण करत आहे तर काय होतंय, वर्तमान काळ. पण केला, गेला, खाल्ले, पिल्ले हे सगळं जे आहे ना हे पूर्ण भूतकाळात येते.
त्यानंतर आपण बघूया भविष्यकाळ. भविष्यकाळात म्हणजे काय, तर क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा एखादी क्रिया ही पुढे घडणार आहे, अंदाज बांधता येतो की पुढे घडणार आहे, तेव्हा त्या काळाला भविष्यकाळ असे म्हणतात. मी सिनेमाला जाईल, जाईल, मी सिनेमाला जाईल, कधी जाईल माहिती नाही, त्यामुळे ते भविष्यकाळात आहे. मी शिक्षक बनेल, मी एक दिवस तरी मी शिक्षक बनेल, तर काय बनेल, तर कधी बनणार याचा काही काल ठरला आहे का? नाही. त्यामुळे मी तुझ्याकडे येईन, कधी येईन, उद्या येईन, परवा येईन, कधी येईन. त्यामुळे येईन, बनेल, जाईल हे सगळं काय आहे, तर भविष्यकाळाचे रूपे दर्शवतात. ठीक आहे. आणि भूतकाळात काय करतात, गेला, केला, केले असं सगळं असतं. आणि वर्तमान काळात खातो, खेळतोय, गातोय, करतो हे सगळं असतं. त्यानंतर आपण बघूया हा वर्तमान काळ. वर्तमान काळात का आता, ती, तो, ते, तात पाहिजे, आत्ता पाहिजे, आता करत आहे. भूतकाळात, भूतकाळ हे पूर्वी वापरले जाते, पूर्वी झालेल्या गोष्टी. वर्तमान काळ हे आत्ता करणाऱ्या गोष्टीत वापरतात आणि भविष्यकाळ हे पुढे किंवा नंतर होणाऱ्या गोष्टीसाठी वापरल्या जाते. भूतकाळ केला होता, आम्ही जेवण केले होते, आम्ही पूर्वी असे होतो. ठीक आहे. भविष्यकाळ आता मी सिनेमाला जाईन, मी उद्या येईन, मी उद्या जाणार, मी उद्या चंद्रपूरला जाणार, मी उद्या कोल्हापूरला जाणार, असं सगळं असतं ते. त्याच्यामुळे वर्तमान काळ म्हटलं की आत्ता, आणि भूतकाळ म्हटलं तर पूर्वी, आणि भविष्यकाळ म्हटलं तर पुढे किंवा नंतर. हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल जर का आपल्याला काळ शिकायचे असेल तर. त्यानंतर आपण 2-3 क्वेश्चन्स बघूयात. शिक्षक वर्गात शिकवत आहेत, तर हे काय असू शकते, विचार करा बरं. शिकवत आहेत, शिकवणं काय आहे, सुरू आहे, प्रोसेस जी आहे ती कंटिन्यू सुरू आहे, त्यामुळे ते काय असेल, वर्तमान काळ. ते काय असेल, वर्तमान काळ. का बरं वर्तमान काळ, कारण शिकवत आहेत, आहेत हे काय आहे, वर्तमान काळामध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. आमचा कुत्रा खूप सतर्क होता. आमचा कुत्रा काय होता, खूप सतर्क होता. होता म्हणजे ही क्रिया घडून गेलेली आहे, हे जाणवत आहे हा प्रश्न वाचून. त्यामुळे काय असेल ते, भूतकाळ असेल ना, भूतकाळच असेल. असेल का, आहेच बघा. त्यानंतर तिसरा प्रश्न काय आपण वळूया. मयंक बासरी वाजवत आहे. काय करताय, वाजवत आहे. मयंक बासरी वाजवत आहे म्हणजे ही जी प्रोसेस आहे ती काय आहे, ती सुरू आहे. त्यामुळे काय, वर्तमान काळ, वर्तमान काळ. ठीक आहे. चौथा प्रश्न आहे, राणीचा हा विमानाचा पहिलाच प्रवास असेल. तर विमानाचा पहिला प्रवास असेल, आहे का, नाही, किंवा होता का, नाही. होता असता तर भूतकाळ आहे, आहे म्हटलं असतं तर वर्तमान काळ. आता असेल म्हणताय, असेल तर काय येईल, भविष्यकाळ येईल ना.
भविष्यकाळ. आपलं उत्तर काय आहे? भविष्यकाळ. राणीचा हा विमानाचा पहिला प्रवास असेल तर काय? भविष्यकाळ आहे ते. त्यानंतर पाचवा, सध्या परीक्षा चालू आहे. परीक्षा काय आहे? चालू आहे. होऊन गेली का? होऊन नाही गेली. होऊन गेली असती तर भूतकाळ लागला असता. होणार असेल असं असतं तर भविष्यकाळ लागलं असतं, पण ती चालू आहे त्यामुळे काय लागेल? वर्तमान काळ. काय होईल? वर्तमान काळ. त्यानंतर बक्षीस म्हणून मला एक पुस्तक मिळाले होते. बक्षीस म्हणून मला एक पुस्तक मिळाले होते. तर होते कसं काय येईल मग? भूतकाळ येईल. भूतकाळ. बघा भूतकाळ. आता आपण सातव्या प्रश्नाकडे वळूया. शाळेकडून आम्हाला उद्या सहलीला घेऊन जाणार आहेत. कधी घेऊन जाणार आहे? उद्या घेऊन जाणार आहे. आणि मी आता सांगितलं जाणार वगैरे काही आलं तर काय येईल? भविष्यकाळ येईल. येईल भविष्यकाळ. उद्या घेऊन जाणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर आहे मुले शाळेत जात आहेत. मुले शाळेत काय होत आहे? जात आहेत, म्हणजे जात आहेत, आता निघाले, जात आहेत, म्हणजे वर्तमान काळ सुरू आहे. ठीक आहे, त्यामुळे ते वर्तमान काळात मोडलं जाईल. आजी भाजी विकत आहे. आजी काय करताय? भाजी विकत आहे. विकली का? विकून झाली का? विकणार आहे का? नाही. तर मग काय येईल? मग येईल वर्तमान काळ. विकत आहे, ही जी क्रिया आहे ती सतत सुरू आहे, त्यामुळे ते काय येईल? वर्तमान काळ येईल. त्यानंतर विजू काका शेतावर जात आहेत. विजू काका काय करतायत? शेतावर जात आहेत. तर क्रिया काय होत आहे? सुरू आहे क्रिया, घडून गेलेली नाहीये किंवा घडणार नाहीये, ती घडत आहे. त्याच्यामुळे काय येईल? वर्तमान काळ येईल का वर्तमान काळ? बघा वर्तमान काळ. असे आपण 10 क्वेश्चन आपण याच्यावर घेतलेले आहे. मला खात्री आहे तुम्हाला काळ हे समजले असेल. यापुढेही आपण असे सिरीज आणू आणि तुम्हाला त्याची मदतच होईल. जर का तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. Thank you.